हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला DMER dietitian आहारतज्ञ या टॉपिकवर तांत्रिक प्रश्न बघायचे आहेत. तुम्ही जर या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण फॅब्रिक अँड ॲपेरल सायन्स या टॉपिकवर प्रश्न बघणार आहोत. हा टॉपिक तुमच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. त्यापूर्वी तुम्हाला जर dietician आहारतज्ञ कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल तर आजच घ्या. हा जो सिलेबस आहे त्यावर आधारित 1400+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 299. तर आत्ताच 9356256034 यावर पेमेंट करायचं. याच क्रमांक स्क्रीनशॉट शेअर करायचा. तुम्हाला गुगल ड्राईव्ह ॲक्सेस या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येईल. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तसेच आपल्याकडे नॉन टेक्निकल मटेरियल देखील आहेत, हे देखील आपण घेऊ शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. तर जो टॉपिक बघत आहोत तो आहे वस्त्र आणि परिधान विज्ञान म्हणजेच फॅब्रिक अँड ॲपेरल सायन्स. पहिला प्रश्न, वस्त्र बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा कच्चा पदार्थ कोणता आहे? ऑप्शन आहे सूत, कापूस, रेशीम, synthetic fibre. Cotton, wool, silk की सिंथेटिक फायबर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, सूत, कॉटन. यानंतर पुढील प्रश्न, कोणता फॅब्रिक सर्वाधिक शोषक असतो? ऑप्शन आहेत कॉटन, पॉलिस्टर, नायलॉन की रेयॉन. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न विचारल्यानंतर आपण स्वतःही ट्राय करू शकता आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. तर कोणता फॅब्रिक सर्वाधिक शोषक असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कॉटन. पुढील प्रश्न, सुती कापड तयार करण्यासाठी मुख्यतः कोणती प्रक्रिया वापरली जाते? ऑप्शन आहेत विविंग, क्निटिंग, डाईंग की ट्विल. तर सुती कापड तयार करण्यासाठी ऑप्शन क्रमांक ए, विणकाम, विविंग ही पद्धत वापरली जाते. पुढील प्रश्न, फॅब्रिकमध्ये गेज म्हणजे काय? विणकामातील टोकांचा मोजमाप, कापडाचा रंग, कापडाचा प्रकार की कापडाचा ताण. तर फॅब्रिकमध्ये गेज म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विणकामातील टोकांचे मोजमाप. यानंतर पुढील प्रश्न, सिल्क रेशीम कापड कोणत्या प्राण्यांपासून मिळते? ऑप्शन आहेत रेशीम किडा, मेंढा, कासव की ससा, रॅबिट. अगदी सोपा प्रश्न आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, रेशीम किडा. पुढील प्रश्न बघत आहे, कोणता फायबर सिंथेटिक आहे? ऑप्शन आहेत पॉलिस्टर, कॉटन, सिल्क की वूल. तर कोणता फायबर सिंथेटिक आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पॉलिस्टर. यानंतर पुढील प्रश्न, फॅब्रिकमधील डेनियर म्हणजे काय? ऑप्शन आहेत फायबरची जाडी आणि वजन, रंगाचा प्रकार, कापडाचा आकार की कपड्याचा ताण.
तर फॅब्रिकमधील डेनियर म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, फायबरची जाडी आणि वजन. पुढील प्रश्न बघायचा आहे, तर लक्षात घ्या, आपण जो तुमच्यासाठी मटेरियल तयार केला आहे तर ते मटेरियल तुम्ही विद्यार्थी मित्रांनो नक्की घेऊ शकता. याकरिता आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे 9356256034 यावर मेसेज करू शकता आणि कंटेंट तुम्ही नक्कीच घ्या, परीक्षेत तुम्हाला फायदा होईल. सेम कंटेंट ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पुढील प्रश्न, नायलॉन कोणत्या प्रकारचा फायबर आहे? ऑप्शन आहे सिंथेटिक, नैसर्गिक, वनस्पती फायबर की प्राणी फायबर. तर नायलॉन हा विद्यार्थी मित्रांनो आर्टिफिशियल म्हणजे सिंथेटिक फायबर आहे. यानंतर पुढील प्रश्न, डाईंग म्हणजे काय? कापड रंगवण्याची प्रक्रिया, कापड विणण्याची प्रक्रिया, कापड धुण्याची प्रक्रिया की कापड वाळवण्याची प्रक्रिया? तर डाईंग म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक ए, कापड रंगवण्याची प्रक्रिया. यानंतर पुढील प्रश्न, कापडाचा कोणता गुणधर्म त्याला पाण्यात उरलेला रंग किंवा चमक टिकवून ठेवण्यास मदत करतो? रंगधारणा, उष्माधारणा, पाण्याचे शोषण की ताण? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, रंगधारणा. कलर फास्टनेस ही जी प्रॉपर्टी आहे ती विद्यार्थी मित्रांनो त्याला मदत करते. पुढील प्रश्न, कोणत्या फायबरचे कापड हलके आणि मऊ असते? ऑप्शन आहेत रेयॉन, नायलॉन, ऊन की कॉटन. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, रेयॉन हे जे कापड असतं ते हलके आणि मऊ असते. यानंतर पुढील प्रश्न, वस्त्र विणण्याच्या कोणत्या प्रकाराला निटिंग म्हणतात? सुतावर सूत गुंडाळण्याची प्रक्रिया, कापड रंगवण्याची प्रक्रिया, कापड धुण्याची प्रक्रिया की कापड वाळवण्याची प्रक्रिया? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, सुतावर सूत गुंडाळण्याची प्रक्रिया. पुढील प्रश्न, सुती कापडाचे मुख्य गुणधर्म कोणते? ऑप्शन आहे शोषक, श्वासोच्छवास करणारे, तेलकट, जळजळीत, मजबूत न झिजणारे, कमी टिकाऊ, कमी आरामदायक. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, शोषक आणि श्वासोच्छवास करणारे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो एक व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करा. लक्षात घ्या, हेच आमच्यासाठी मोटिवेशन आणि पोचपावती असते. जेव्हा तुम्ही लाईक करता तर एक लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो खाली thank you असे कमेंट करा. पुढील प्रश्न, पॉलिस्टर कापडाची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत? टिकाऊ, कमी शोषक, शोषक, मऊ, गरम ठेवणारे, जळजळीत की नैसर्गिक आणि स्वस्त?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, टिकाऊ आणि कमी शोषक. पुढील प्रश्न, कोणत्या प्रकारचा कपडा हवामान अनुकूल असतो? ऑप्शन आहेत नैसर्गिक फायबरचे कपडे, सिंथेटिक फायबरचे कपडे, दोन्ही प्रकार की कोणताही नाही. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, नैसर्गिक फायबरचे कपडे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे dietician आहारतज्ञ आपण जे मटेरियल तयार केलं आहे 1400+ प्रश्न, ते तुम्ही घेऊ शकता. सोबत नॉन टेक्निकलचं देखील मटेरियल घेऊ शकता. संपूर्ण सिलेबस या ठिकाणी कव्हर केला आहे. यामध्ये सिलेबसवर आधारित माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न आणि अधिनियमाची PDF भेटेल. सामान्य ज्ञान, त्यामध्ये सर्व टॉपिक, इतिहास, राज्यव्यवस्था, समाजसुधारक, भूगोल हे सर्व टॉपिक कव्हर केले आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन या ठिकाणी भेटत आहेत. चालू घडामोडीचे देखील प्रश्न आहेत. त्यानंतर परीक्षा भलेही लेट झाली तरी तुम्हाला अपडेटेड चालू घडामोडीचे PDF provide केल्या जातील. 110 सर्व प्रश्नपत्रिका, 10 फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूड हे सर्व मटेरियल तुम्हाला फक्त 499 रुपयामध्ये भेटते. टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल दोन्ही मटेरियल जर आपण घेतलं तर तुम्हाला ऑफर प्रोव्हाइड केलं जाईल. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. ॲप्लिकेशन थ्रू घेतल्यानंतर या PDF file तुम्हाला त्या ठिकाणी भेटतीलच, सोबत तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर आधारित ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहेत. तर ज्याही विद्यार्थी मित्रांना हवं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर जाऊन हा कोर्स तुम्ही नक्की परचेस करू शकता. या टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, एक लाईक करा, आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. तसेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे त्याला देखील जॉईन करून घ्या, ज्यावर आपण एक्झामच्या अपडेट तसेच एक्झामचं मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. तर लगेचच ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे. Thank you.